श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा तर एक खूप वेगळा हम गया नाही जिंदा आहे हा अनुभव स्वामी समर्थ महाराजांनी परत एकदा आपल्या सर्वांनाच दिलेला आहे तर कांचन सुतार या पनवेलमध्ये राहणाऱ्या स्वामी भक्त स्वामी सेवेकरी आहेत तर त्यांना त्या मठामध्ये इतक्या छान सेवा करतात तर जेव्हा जेव्हा त्या मठामध्ये जायच्या तेव्हा महाराजांना म्हणायच्या महाराज तुम्ही आमच्या घरी कधी येत आहे तर असं करता करता त्यांना पनवेल येथे स्वामी समर्थ मराठ तर कांचनताई यांच्याकडे असणाऱ्या गुरुचरित्र ग्रंथा या ग्रंथातील एकावन्नाध्येय या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त कांचनताई यांच्या घरी हा चमत्कार बघण्यात नतमस्तक होत आहेत तर स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा दत्त परंपरे चौथा मानला जातो दत्त संप्रदायात ही परंपरा वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली ऋषी आणि अनुसय यांचा पुत्र म्हणजे श्री गुरु हे होत ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद शिवल्लभ श्री पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात यांचा जन्म झाला त्यांनी आपला अवतार संपविताना मी पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले होते त्याप्रमाणे ते तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे लाड कारंजा वराड येथे जन्मास आले त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी तेराशे अठ्ठ्याहत्तर ते, ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद शिवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्री यांच्या यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले हे सर्वांना माहितीच आहे तेच आपले स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज तर भारतासह देशविदेशात पनवेलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांना मानणारा मोठा वर्ग आहे श्री स्वामी समर्थ मठाधिपती घरात यांची कन्या कांचन घरत यांची कन्या कांचन ही लहानपणापासून स्वामी समर्थांची परमभक्त आहे घरी आध्यात्मिक वातावरण असल्याने साहजिकच कांचन हिला स्वामी आवड लहानपणापासून निर्माण झाली नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्ष रात्रभर मठात स्वामी समर्थांना रोज नऊ दिवस वेगवेगळ्या रूपात सजवत असते समोरच्या दृष्ट्या बघून अगदी डोळ्यात आनंदाश्रू दाटले भक्तांची लागली रांग पहा काही दिवसांपूर्वी कांचन स्वामी समर्थनच्या एकावन्नाध्यायाच्या पोथीचे वाचनात सप्ताहात सुरू होता वाचनाचा सप्ताह सुरू होता आणि त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची की तुम्ही माझ्या घरी कधी येणार असेच एकदा मठातून घरी जाताना तिने स्वामींच्या फोटोकडे बघून विचारले की तुम्ही माझ्या घरी कधी येणार असे बोलून कांचन रात्री उशिरा तिच्या घरी निघून गेली त्याच रात्री पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास तिला दरवाजा वाजवण्याचा आवाज आला त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ मी आलोय दरवाजा उघड यानंतर कांचन दचकून उठून देवघर असलेल्या खोलीत आली त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरला होता आणि त्यावर्षी स्वामी समर्थ महाराजांची पावले उमटली होती तसेच मुख्य दरवाजावर समर्थांच्या हाताचे निशानही उमटले होते तर हे सर्व दृश्य बघितल्यावर तिचे लक्ष देव्हाऱ्यातील स्वामींच्या मूर्तीकडे आणि एकावन्न अध्यायाच्या पोथीकडे गेले मूर्तीच्या पायांमधून आणि पोथीमधून अंगारा निघत असल्याचे पाहिले दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी सर्व महाराष्ट्राभर पसरल्यानंतर महाराष्ट्राच्या काण्याकोपऱ्यातून दर्शनाकरिता स्वामी भक्तांची रांग लागली आतापर्यंत त्या पोथीमधून पाच ते, पोथी ते सात किलो अंगारा निघाला असून अजूनसुद्धा तेवढाच अंगारा निघत आहे तर असा हा साक्षात्कार चमत्कार तुम्ही म्हणा तर महाराज आपल्या खऱ्या भक्तांना अशी अनुभूती घेतच असतात तर इतका सुंदर अनुभव ऐकून हो खूप धन्य वाटलं की कांचनताईंची इतकी परमभक्ती आहे की महाराज तिला स्वतः भेटायला आले तर अजून काय हवं हो एका स्वामी भक्ताला तर महाराज खूप दयाळू खूप कनवाळू आहेत प्रत्येक स्वामी भक्तांच्या नेहमी पाठीशी नेहमी सोबत असतात तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका परत एकदा भेटू अशाच सुंदर सुंदर अनुभूतींसह हो तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आहे बंधन या पोथीला आहे पारायण करता पोथी मधन आतापर्यंत कमीत कमी पाच दहा डबे अंगार बाहेरलेला आहे तो आम्ही जमा करून ठेवलेला आहे तोच तो प्रत्येकाला कोणी वाट वाटप चालू आहे आज बरेच दिवस झाले देवतेनी असा नटलेला स्वामी समर्थ हा पुतळा जो आहे हा कार्यरत झाला कशाला भक्ताच्या कल्याणासाठी कारण भक्ताला तारण हार हवा आहे भक्ताला कलयुगामध्ये कुणाचा तरी आधार आहे आधार हवा आहे म्हणून त्यांनी प्रगट होताच सांगितलं धुवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असं सामर्थ्य सांगण्याचं धाडस इतर कुठल्या देवतेमध्ये नाही अथवा अवतारामध्ये नाही संपूर्ण या ठिकाणी भक्त कोपऱ्यातून तसंच याची खरेदी पसरली आणि त्यांच्या पादुका या ठिकाणी आता गाणगापूरच्या पादुका आल्या तर स्वामी समर्थ यांचंच एक स्वरूप जे आहे दत्तगुरु त्यांचं दुसरं स्वरूप जे आहे अवतार श्रीपाद वल्लभ तिसरा आहे नरसिंह सरस्वती स्वामी समर्थ दत्त झाले होते आणि स्वामी समर्थानेच हे अवतार मालिका पुढे आणली पण कलियुगी अधिष्ठान जे आहे स्वामींच ते साधारण अवताराला झेपणार नव्हतं किंवा कलियुगामध्ये कलीचा प्रताप फार मोठा होणार आणि वाढणार त्याच्यामुळे सगळं लोक दिशाहीन होतील अधर्म माजेल वासना आल्याशिवाय पर्याय नव्हता म्हणून स्वामी समर्थ या कलियुगी अधिष्ठान प्राप्त करून आले एका होत रामाकडे होत असा विविध देवतेकडे हे अधिष्ठान असलेलं कलियुगी स्वामी समर्थांकडे आहे म्हणून स्वा शिव देखील स्वामींचे शिष्य झालेले ते शंकर बाबा साई झाले शिष्य महाराज शिष्य आहे असे प्रत्येक गुरुवारी मठामध्ये ते पर्यंत पालखी सोहळा इतर काही भजन असतात अशा स्वरूपाची जी महार्थी असते आणि त्या महार्थीमध्ये स्वामीना यावं लागत आतापर्यंतचा सिद्धांत आहे कारण जो पर्यंत पालखी अतिशय छोटी आहे आणि ती पालखी या तुमच्या सेवेकऱ्यांना घ्यायला झेपत नाही त्यावेळेला असं कळटा मला आता स्वामी पालखीमध्ये बसते मग ती खरोखर खूप जड होते आणि त्यांचे खांदे दुखायला लागतात त्यावेळेला मी ती पालखीमध्ये सगळं झाल्यानंतर आरती संपली संपल्यानंतर शेवटच्या चरणामध्ये स्वामींना सांगितलं स्वामी चमत्कार म्हणजे काय असतं ते बघून कर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही कुठल्या तरी भक्ताच्या घरी जा असं म्हटलं भक्ताच्या घरी जा असा मी उल्लेख केला होता स्वामी भक्तांच्या घरी जात आणि त्याप्रमाणे ते आले आणि माझा इचा मला मोठ्या पावळी पावतींना फोन आला तर तुम्ही या जरा असा झाले काय आहे मी घाबरले खो तर हिची खरोखर छाती उभं राहता येत नव्हतं तर मी आल्यानंतर पाहिलं आता मी होती पायाखाली म्हणून तुम्ही जमा करा संपूर्ण लादीवर पसरलेली होती घरामध्ये हॉलमध्ये तर ती भक्त भा, पुसत होती ती वस्त्र घेऊन चांगलं वस्त्र सुख घेऊन आणि जमा करत होते पण ती पुन्हा पुन्हा यायची पुन्हा ते पुसायला लागत त्याला साक्ष आहेत साखाट सेवेकरी मी घेऊन आलतो कारण ते सेवे कधी मठामध्ये त्याळ होते कारण भजन संपलं होतं साफसफाई चालली होती फुलावर लोक काढत होती त्यामुळे टीम घेऊन मी इथे आलो आणि हा सगळा प्रकार पाहिला तर काय असं घडतं म्हणजे स्वामींची प्रचिती कशासाठी आहे तर मी ह्या कनियोगी अधिष्ठान जो दिलेला आहे त्या अधिष्ठ स्वामी सांगितलं की स्वामी आज माझ्या भक्ताच्या घरी त्याच्यानंतर मठात मध्ये भजन असत ते भजन आठवड्यानंतर सव्वा तोंड ला माझ्या घरी आले घरी आल्यानंतर जोपर्यंत पावडतींना आवाज आला कुठून आलोय म्हणून म्हणजे माझ्या मिस्टरांनी म्हणाले की बाबा कोणतरी आवाज येतो त्याला म्हटले की नाही झोप असेल ना तुझी तू झोपून झाले पुन्हा झोपले आणि पुन्हा असा आवाज आहे मी आलोय त्याच्यानंतर मी बाहेर येतो माझ्या छाती भरपूर बाहेर व्हायला लागली बघते महाराजांची पावलं जमे उमटलेली होती अष्टगंधा आणि चम्मेच्या त्यामुळे मी तसंच माझ्या गुरुवर भाऊला फोन केला की तुम्ही ताबडतोब निघून या कारण का एवढी मी मोठकी नाही त्याचं काय ते मला तात्पर्य कळत नव्हतं त्याच्यानंतर गुरु माझे आले आणि गुरुंनी सांगितलं तो की काय आहे काय तर गुरुंनी स्वामींना विचारलं की स्वामीला हे काय बोल तर स्वामी म्हणाले की हिनी मला काय हिनी मी मठाला निघताना काय विचारलं सांग तर मग पप्पावरी विचार काय बोललीस मठामध्ये तेव्हा मी स्वामींना बोलले की स्वामीने आज माझ्या घरी का काय करू तुम्ही तुम्ही काय आलात की त्याचा वाईट मला वाटला आणि त्याच्यानंतर म्हणजे भाऊंनी पण माझ्या गुरूंनी पण स्वामीला सांगितलं की आज तुम्ही मठामध्ये म्हणजे आज माझ्या भक्ताच्या घरी जा म्हणजे महाराजांनी ज्यांनी माझ्या सही शब्द तसाच ठेवला त्यांनी माझ्या माझ्या गुरूंनी स्वामींना माझ्या घरी पाठवलं आणि माझ्या स्वामींसह माझ्या भक्तीतली मला प्रचिती दिली की मी आलोय म्हणून आणि त्यानंतर मग महाराज स्वामी माझे आले माझे गुरु त्यांनी मला ज्यांना विचारलं तर त्या स्वामींनी असं सांगितलं की ती सोबत मी नाही आलो माझ्या सोबत नामगद महाराज श्रीकृष्ण सरस्वती महाराज पप्पांचे गुरु नाना महाराज परांचे ह्याच्या व्यतिरिक्त मठात सगळे जे आपले गणपती असं दुर्गा माता सगळ्यांना गुरु महाराज इथे आलेले आणि ह्याच्यामध्ये सर्वात मोठी पुण्य माझी माझ्या वडिलांची आहे कारण का त्यांच्यामुळे मला माझे स्वामी कळाले माझं हेच म्हणणं आहे की गुरु जर सोबत असेल ते इतकी मोठी गोष्ट आयुष्यात करू शकते त्यासाठी गुरु खूप स्ट्रॉंग असतात आणि माझं जे काय आहे ते माझ्या फक्त गुरुमुळे आहे गुरुनी माझ्या कृपा केली म्हणून माझ्या स्वामींची कृपा झाली दरवाजावरती देखील हो कारण का ती थाप ऐकायला आली मला मी आलोय म्हणून ते आम्हाला पहिले जाणून आलेलंच नाही तो हात तेवढून जेव्हा मी घडले माझे आले ना मग बाहेर बघायला गेली तेव्हा मी बघितलं की त्याच्यावर हात उमटलाय म्हणून स्वामीरायनची थाप झाली त्याचा पण आमदारच होते हा उमटलेला होता आणि पावलं उठली पावलं अक्षरशः अशी पावलं होती की त्याचा मोठा माणूस कसा जो जर चालतो तशी ती पावलं दबलेली होती पूर्ण आमदारामध्ये आणि ती एवढी मोठी होती आणि त्या महाराजांची पावलं होती नव्हती पण त्याच्यामध्ये असंख्य पावलं होती म्हणजे महाराज महाराजांची होती शंकर महाराजांची होती ती आम्हाला ओळखता येत नव्हती पण माझ्या गुरु त्याचा खोड करून दाखवले की कोण आहेत कोण नाही त्यामुळे त्याची खोड झाली आणि महाराज माझ्या घरी आले how the attempt view